तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आता अजूनही मी सध्या 8:30 वाजले, अजूनही गादीमध्ये जाऊ, कारण का मी जर आता गादीच्या बाहेर निघालो तर सगळ्यात पहिले मला लागन हागाले.
अबे साले.
हागाले जायच्या पहिले तिथं रूम पाहा लागतं पहिले का कोणी गेला आहे का तर. आणि एवढे जण आहेत तर आपल्याला संडास सकाळी भेटणं कठीणच आहे. त्याच्यानं अजूनही मी गादीवरच पडलो. जेव्हा पूर्ण संडास बाथरूम खाली होऊन जाईन तेव्हाच मी उठन, कारण का उठल्याबरोबर मला हागायला लागते हे का नाही. पोट्टे साले जाते आणि एक एक घंट्याचं का करत का नाही समजून नाही राहिलं. आता रे बाहेर राव पटापटा करावं निघावं असं नाही करत, बसले राहते साहेब संडासाच्या बहीण हागवत. पाहतो आता संडास खाली झाल्याबरोबर उठतो, मग तुम्हाला आता दुसरा शूटचं दुसरं लोकेशन दाखवतो. तर भाई आता आमचा नाश्ता वास्ता बहुत जबरदस्त झाला.
हो, ह्या बा सेल्फ्या काढत राहते.
<laughs> माझ्या बायकाचं भल्लच राहते रे बा, जिथं आलं तिथं चोपड तापड करणार, याच्या संग आरशे वारशे सारं सोबत घेऊन फिरते रे बाया.
भल्लच राहते राजा. निवड सेल्फ्या काढत.
बघा यांना केस आले.
या ताई.
यार हे यार पर्सनल जा रे यार, हे यार गलत बात है यार.
अरे के अरे
आता ह्या संतूर मुळामुळे मी रिंच्या साबणीने अंग धुतो, फरक राहील ना, फरक राहील का नाही राहील?
फरक राही ना, राहीनच बाई.
पण यानं मेकअप केला, याची हे आहे ना, हे हे आहे, हे हे आहे.
हे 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 आहे, हे आहे, हे
फक्त
आम्ही गोरा, हे ओरिजिनल,
हे आहे ओरिजिनल.
सनस्क्रीन ने किया कमाल.
हे बा, हे हे असं जरी करा तरी काहीच नाही निघत.
हे ओरिजिनल होय, काहीच नाही निघत.
आणि यायचं जर तर मग पुरं पुरं निघून जाते.
याच्यावर जर काही केलं बोरीभर बोरीभर तिथून हे निघते
सनस्क्रीन ने किया कमाल.
बोरी भर काय ते पावडर नाही.
पावडर.
मी संतूर मॉम नाही आहे, मी आहे जॉन्सन बेबी.
<laughs> अधिक लहान उरला
त्याच्याने शॅम्पू.
जॉन्सन.
अभि येतो बाय.
हिचे केस बा. अरे गाणं म्हण गाणं.
अबे अरे तू गाणं म्हण, गाणं गाणं म्हण, गाणं गाणं चांगलं म्हण थोडं.
अबे येते ते किती किती हसूनच राहते पोट्टी.
हर जगह ढूंढे तुझे इस तरह, ये मैं हूँ या कोई और है,
चला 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 चला.
कैसे
तू इतना
thank you so much तुनं इतकं चांगलं सॉन्ग मला डेडिकेट केल्याबद्दल.
अरे
तू काय?
हे माझ्यासाठी डेडिकेट होतं,
बापरे, मोस्ट welcome, most welcome.
अरे मैं भी आने का भैया भैया ऐसा.
एवढं चांगलं सॉन्ग मला डेडिकेट केल्या पोरीनं.
थांब ना. धनुर्वाद.
एवढं चांगलं सॉन्ग पोरगी म्हणू शकत होती, तिने माझ्यासाठी ते गाणं म्हटलं.
धनरवाद.
मी आज दिवसभर हिचे गाणेच म्हणा लावणार राहिले. आणि जे गुजराती पोरगी आहे तिला निवड गुजराती बोलायला लावणार. आणि
आणखी ते एक मेकअप आर्टिस्ट आहे, तिले फक्त शिव्या द्यायला लावणार.
पाय नाही कोण.
एकटा एकटा नाश्ता घेतो.
अरे हे तर नाश्ता आहे, तो नाश्ता खाण्यापिण्याच्या बाबतीत मी कोणाची वाट नसतो पाहत.
हो, आपण नाही.
खाण्यापिण्याचा लाड नाही आपल्यापाशी. हात पाया दिल्या जा खा मस्त सुखी राहा. का हो मयूरदा, हे म्हणते नाश्ता करायला आवाज नाही लावत, म्हणते खा प्यायला काय आवाज द्यायला लागते मग.
येतो हे घे असं असं.
बाकीच्या गोष्टीला आवाज देईन, बाकीच्या गोष्टीला आवाज देऊ.
तुम्ही मग आणि संडासला गेले, मलाच कोण सांगितलं?
ते तू मा भाऊ आहे ना, माझा तो दूध नाही लेशीन बा.
का दादा, तुम्ही आज आंघोळ केली का नाही? तुम्हाला पाणी भेटलं बाथरूम मध्ये बरोबर.
अरे आज दूध तुटला माझा, तूच काम येशील ना.
हात घेत तुटला काही.
<laughs>
ई नाही. हो.
नॉडी अमेरिका. 2 दिवसापासून मी या गाडीच्या मागच्या सीटवर बसून राहिलो. अरे प्रतिष्ठित माणूस आहे मी, मान सन्मान पुरे लोक माझ्या गावातले लोक मला फॉलो बॅक मागते, कलेक्टर लोक झालेले. हा, आणि हे लोक मला मागं बसून राहिले. हे कोणती गोष्ट झाली? मागं बसा सगळे जण, इले वरता बसवा.
बरोबर आहे आपलं. अरे
काय तू तू धावत धावत ते मागून, धावत धावत ते तू मागून. लय यकने समजलं सूरज भाऊ, आपण कालच्या लोकेशनवर आज काऊन आलो.
ठीक राहिलं सुद्धा शूट करण्यासाठी.
राहिलं सुले शूट करायला ह्याच लोकेशनवर काऊन असं?
तसं काहून त्याच्यामागे नेमकं रिझन आहे एक.
हा, तेच विचारून राहिलो मी.
ते रिझन नाही माहीत आपल्याला.
वाव, हे रिझन आहे तुम्हाला समजलं असून. पहा, तुम्हाला आज मी कॅमेऱ्याची फिटिंग करणं शिकवतो. उज्ज्वल करता 01 आहे.
भाई, ये बहुत हार्ड आदमी है.
बहुत शिवाय तुम्ही.
बोले तो गैंग्स ऑफ व्हाट्सएप का डेफिनेट है ये.
हो, मला माहित आहे का भाऊ, जो कोणता पिक्चर होता तो कटप्पावाला, बाहुबली आहे ना, बाहुबली पिक्चरमध्ये मला कटप्पा बनायला बोलावलं होतं.
हो.
पण ते कसं जास्त फेमस झालो असतो मी, जास्त फिरू शकलो नसतो.
हो, लयच झालं. बरोबर.
कॅन्सल करून दिला.
अरे यार, एवढा नाही जमाना आहे ना.
जमत नाही आपल्याला. नाही नाही, आपल्याला जमत नाही. आणि ते कसं आयफोन शूट केलेला पिक्चर होतो, तो चिल्लर याच्यावर काम नाही करत.
हा. हा, बरोबर.
बाहुबली पिक्चर जो आहे ना, आयफोन शूट झाला.
बरोबर आहे ना.
ह्याच आयफोन झाला सगळं.
बरोबर, हाच होय काय?
ह्या चालतात.
बाप, त्याच्या तर पाया लागा लागते आहे म्हणजे.
एडिटिंग माहिती आहे कोणी केली त्याची?
हा.
ये ना, काय नाही केली माहिती आहे काय? VN ना, VN ना बाहुबलीच्या पिक्चरची एडिटिंग केली.
काय बोलता?
हो, आणि ते VN केली. आणि तो पिक्चर शूट काय नाही झाला.
कोणत्या गावाला राहता तुम्ही?
हा.
इथून सरळ यायचं का रस्ता?
नाही नाही नाही, दूर पडतो, घुमून जा लागते.
गुमून आडवं तिडवं घुसा लाग.
जर सडका कुदलं तर सडका वरतच जातो. बघा किती सुंदर मुलगी आहे. चला, वाव, आहे की नाही? आवडली असेल तुम्हाला, आहे की नाही? हे फॅक्ट पहा. <laughs> असंच राहते, जसं दिसते तसं नसते, म्हणून तर जग फसते.
म्हणून जग फसते. नाही गाईज, मला गर्व आहे माझ्या सावळ्यापणाचं, असं काही नाही.
हा, पण माहिती काय,
मी विदाऊट फिल्टर पण लाईव्ह येते, असं काही नाही आहे.
त्याच्यात पोरगी मनानं खूप चांगली आहे.
मला वाटलं आज फिल्टर लावून यावं म्हणून.
पोरगी चेहऱ्यापेक्षा मनात चांगली राहिले पाहिजे. जसं की मी चेहऱ्याने बी चांगला, मनानं त्याच्यापेक्षा चांगला. घमंड आहे का मला?
मला नाही आहे, कारण घमंड करा जोगतं काहीच नाही आपल्या जवळ. एक दिन आहे, एक दिन चले जाएंगे और मिट्टी हो जाएंगे.
हिच्यात बहुत आहे. हिच्या संग आपण बोलन तरी बोलत नाही पोरगी. तुम्हाला वाटतं काय शांत आहे बापा, शांत नाही आहे, ॲटिट्यूड आहे तिच्यात.
हा, म्हणून ना हाड हाड
आम्ही बोलतोच बोलतो, पोरगी बोलत नाही. त्या काकू तर मला काही विषयच नाही म्हणा, त्या बहीण आहे आपल्या. पण हे घमंड
अशी आहे.
नाही आहे आमच्यात.
होत आहे. आम्ही बोलतो बोलतो भाई, पण पोरगी बोलत नाही. मग अमा म्हणते.
And action.
तर आता आमच्या नवीन गाण्याचा शूट चालू आहे.
ये शॉट होने के बाद 35 का एक लेना है, उसके
हाँ.
आता हे भाऊ मला स्टेप शिकवते, एका स्टेप शिकतो मी.
बाद 85 का लेना है सबको.
स्टेप करून दाखव. नाही नाही, पुरा भाई लहान मोठा आर्टिस्ट आहे, बहुत मोठा आहे ना, अक्षय कुमार लेवलचा ना, करून दाखव. डान्स एका ह्याच्यात करतो पाहत तू. आपलं असंच काम आहे हो. हे आपलं एका ह्याच्यात शिकतो मी.
रवाले तसंच असते.
हे कसं आहे, हे लहान मोठे आर्टिस्ट, आपण कसं VIP आहोत.
बरोबर आहे. उचे.
आपल्या ह्याच्यात आपण सर्वगुण संपन्न आहोत. ते मग आणि फोटोग्राफरवाले भाऊ मला म्हणे तू रॅपर सारखा दिसतो म्हणे. आहे मग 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 म्हणे डिरेक्टर साहेब म्हणे तू सलमान खान सारखा दिसतो म्हणे. बॉडी आपली तशी आहे. त्या भाऊ मग अशी म्हणे अक्षय कुमार सारखा दिसतो म्हणे, कारण पर्सनॅलिटी तशी आहे आपली. पण कसं आहे, ह्या गोष्टीत आपलं घमंड नाही आहे, आहे की नाही? ते भाऊ बा याला शिकायला किती वेळ लागून राहिला, मी किती वेळा शिकलो, 2 मिनिटात. हे राहते आर्टिस्टची कला. हे कॅमेरामॅनवाले भाऊ याला बी मी शिकवलं होतं, जास्त उन्हाला आता होऊन नाही आता. ह्या मॅग्या याला गोरं कोणी गेलं मेकअप आर्टिस्टनं फुगून नाही वाटत मेकअप करायला. आपलं का म्हणलं <laughs> हे भाऊ मग दादा खरं खरं बोला,
70-200 आणायला पाहिजे होते की मी, आहे की नाही? 70-200 होते तुमच्या पैसे? नाही आणलेच ते, ॲडजस्ट केले.
खरं खरं बोला. मग आणि तुम्ही काय म्हटलं मला?
क्या बोला मैंने?
अरे यार भाऊ खरं खरं बोला.
Hip hop, hip hop.
मग Wrapper म्हटलं होतं मग अशा,
Rapper, rapper, hip hop rapper है ये. सुनना कभी, सुन नहीं पाओगे.
कारण का गाणं एवढं चांगलं म्हणतो ना, व्हायरल नाही होत पण माझ्या गाणं आपलं अलग लेवल प्लॅटफॉर्मवर चालते, तिकडे चालते XNXX वर चालते काय रॅप, XNXX वर रॅप चालते बाय. तोंड नाही आवाज पाहिजे मला फक्त बाय. <laughs>
ह्या जो लागला का नाही थोडा खालचा स्पेस कमी करा. कॅलिब्रेशन करू राहिले काय? बंद करा. मागे मागं मागं खाली करा थोडी फ्रेम. रोल ऍक्शन. जा समोर. कट. फिर से.